ॲक्च्युअल बाळकडूच कलेचं आहे. माझे वडील कला दिग्दर्शक होते. गणेश गल्लीचं काम तर मला वाटतं फार 12-13 नंतर 12-13ला आलो. गणपती बाप्पाचं जर पहिलं सार्वजनिक काम केलं तर ते मी 1984 साली केलं. आता दगडूशेठ हलवाई इथं जो लावलाय सेटअप तो पूर्ण महाराष्ट्रामध्ये गाजतोय सध्या, कारण ना भूतो ना भविष्यता पहिल्यांदा 137 फुटाच्या हाईटवरती त्या सेटचा कळस गेलेला आहे. प्रकृतीने केलेल्या ज्या किमया आहेत त्या किमया तेवढ्या डिटेलमध्ये तुम्ही जाऊ नाही शकत आणि जोपर्यंत तुम्ही तेवढे त्याच्यावर जाऊ शकत नाही तोपर्यंत त्याच्यामध्ये तुम्हाला जिवंतपणा आणता येत नाही. आणि डिटेलिंगवरतीच सेटची खासियत असते. का तुम्ही किती डिटेल करता तेवढा तो सेट अट्रॅक्टिव्ह होणार आणि तेवढा तो सेट लोक अरे हुबेहूब केलंय. प्रयत्न तेच असतात की जेवढं जवळ जाता येईल तेवढं जवळ जायचं, पण खराब पण नाही वाटलं पाहिजे. आता जसं गणेश गल्लीसारखा सेटअप आहे तर ह्याची 20 ते 25 दिवस आधी डिझायनिंगवरती मेहनत करायला लागते आणि 1.25 ते 1.5 महिना हा सेटअप उभा करायला लागतो. पण एक टीम फसली तर पुढचे सगळे सेट फसणार. ज्या मंडळांना गर्दी जमवायची आहे किंवा गर्दी असायला पाहिजे तिथे ते आवर्जून चलचित्र करतात, कारण मग लाईन थांबते.
नमस्कार, loksatta ऑनलाईनच्या गोष्ट असामान्यांची या विशेष मालिकेत तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. कलाक्षेत्र म्हटलं की त्यामध्ये वेगवेगळे विभाग येतात आणि त्याचाच एक महत्त्वाचा भाग म्हणजे कला दिग्दर्शन. उभारले जाणारे मोठे सेट, त्याची भव्यता, ते साकारण्यासाठी लागणारं कसब, हे सगळं पाहिलं तर त्या कला दिग्दर्शकाची दूरदृष्टी लक्षात येते. आज आपण ज्यांना भेटणार आहोत त्यांच्या बाबतीत ही ओळख अगदी योग्य ठरते. कला दिग्दर्शक अमन विधाते हे गेल्या 30 वर्षांपासून या क्षेत्रात कार्यरत आहे. चित्रपटसृष्टी असो किंवा मग गणेश मंडळ, त्यांनी आपल्या कलाकृतीची छाप कायमच सोडली आहे. ह्याच पडद्यामागच्या कलाकाराचा प्रवास आज आपण जाणून घेणार आहोत.
नमस्कार, thank you very much. ह्या सगळ्याची सुरुवात माझ्या घरून झालेली आहे. ॲक्च्युअल बाळकडूच कलेचं आहे. माझे वडील कला दिग्दर्शक होते आणि ही गोष्ट माझ्या जन्माच्या आधीपासूनची आहे. म्हणजे वडील 40 वर्ष इंडस्ट्रीत काम करत होते आणि त्यांच्यानंतर 45 वर्ष आणि माझे 40 वर्ष झाले. म्हणजे मोगले अजूनपासून माझे वडील होते आणि माझा जन्मच मुळात अंधेरी इथे त्यावेळेला प्रकाश स्टुडिओ नावाचा एक स्टुडिओ होता, जिथे आता विशाल हॉल आहे अंधेरी पूर्व. त्या स्टुडिओचे स्टुडिओ इन्चार्ज होते आणि माझा जन्म त्या स्टुडिओतच, म्हणजे हॉस्पिटलला झाला, पण मी आईबरोबर पहिल्यांदा गेलो तर स्टुडिओतच गेलो आहे. त्याच्यामुळे बाळकडूच कला दिग्दर्शनाचा आहे. मी 1983 साली इंडस्ट्रीमध्ये आलो. त्या वडिलांची अशी इच्छा होती की परिपक्व बनावं, म्हणजे त्यांची टेंडन्सी तशी होती. तर त्यांनी मला हेल्परमध्ये इंडस्ट्रीमध्ये आणलं. मग त्याच्यानंतर कार्पेंटरी, पेंटर, टायपिस्ट्री, पुन्हा तुमचं moulding, moulding designing, clay work, background painting, असं व्हेरिएशन्समध्ये सगळी कामं करून घेत घेत 83पासून 1988-89पर्यंत मी हेच सगळी कामं करत होतो. आणि मग 92पर्यंत 85 ते 92, 92-94पर्यंत मी कन्स्ट्रक्शन सुपरवायझरच्या ड्युटीवरती गेलो, जिथे मला वडिलांच्या हाताखाली कन्स्ट्रक्शन कसं केलं जातं, स्ट्रेंथ आणि ह्या सगळ्या गोष्टी शिकायला मिळाल्या. आणि मग 92 नंतर मी माझे स्वतःचे प्रोजेक्ट घ्यायला सुरुवात केली. त्यानंतर बरेच चित्रपट केलेले आहेत. मला तसा महाराष्ट्र शासनाचा पुरस्कारही मिळालेला आहे डॉक्टर रखमाबाईसाठी. तर 136, 37 काही मला तर 138 फिल्म प्रोजेक्ट केले. पण त्याच्यानंतर फिल्मचं एक वेगळं बर्डन असतं, वयोमानाप्रमाणे ते झेलता येतं नाही येतं, त्याच्यामुळे फिल्मचं काम मी कमीच केलं. आणि 1996पासून मी विशक्राफ्टबरोबर काही कामं करायचो. तर विशक्राफ्टबरोबर MTVचं लॉन्चिंग वगैरे अशी इव्हेंट्सची कामं हातात घ्यायला. त्याच्यानंतर मला थोडंसं त्याच्यात कम्फर्ट लाईफ वाटलं. मग दोन्ही मी सायमल्टेनियसली करत होतो. तर मग ते पण करायचो, आर्ट डिरेक्शन करायचो, प्रोडक्शन डिझायनिंग, म्हणजे सगळं असं माझं काय म्हणतात तुम्ही त्याला, अष्टपैलू खेळी चालू होती आयुष्याची. आणि मग 1997-98पासून मी फॉरेन फिल्म्ससाठी काम करायला लागलो. जसं तुमचं आता ब्राईड अँड प्रेज्युडिस किंवा तुमचं मॅरीगोल्ड असे जे फॉरेनचे प्रोजेक्ट येतात, त्याच्यामध्ये काही चायनीज प्रोजेक्ट, काही फ्रेंच प्रोजेक्ट वगैरे असे जवळजवळ मला वाटतं 35 एक फॉरेन प्रोजेक्ट केले. मग नंतर गणेश गल्लीचं काम तर मला वाटतं फार 12-13 नंतर 12-13ला आलो. त्याच्या आधी शिर्डी संस्थानाचं काम, आता तुमचं टेंभी नाक्याचं काम आहे. तर अशी बरीच कामं आहेत. पण इव्हेंटचं जर म्हणाल का, मी पहिलं काम माझं केलं म्हणजे किंवा गणपती बाप्पाचं जर पहिलं सार्वजनिक काम केलं तर ते मी 1984 साली केलं. आणि ते मी गोरेगाव पश्चिमेला शास्त्रीनगर आहे, त्या शास्त्रीनगरच्या गणपतीचं थर्माकॉलचं डेकोरेशन पहिल्यांदा मी केलं होतं. जेव्हा थर्माकॉल लोकांना माहीतही नव्हतं आणि तो कशाने कापतात, ब्लेडने की सुरीने, तेही माहीत नव्हतं. तर त्यावेळेला पहिलं थर्माकॉलचं काम मी केलं होतं आणि ते मी 400 रुपयाचं माझं ते कॉन्ट्रॅक्ट होतं. बघा, एखाद्या मोठ्या मंडळासाठी काम करायचं तर जेवढा मंडळाचा तुम्हाला लवाजमा दिसतो, जेवढा स्कोप दिसतो, तेवढाच त्या मंडळाच्या कार्यकर्त्यांचाही लवाजमा असतो. एवढ्या लोकांना म्हणजे त्या 300-400 कार्यकर्ते असलेल्या किंवा 300-400 त्यांच्या मंडळाच्या जबाबदार व्यक्ती असलेल्या मंडळाला उत्तर देणं हे फारच आव्हानात्मक असतं. आणि कसं असतं, एक ठरलेली वेळ असते, प्रत्येकाचे पाद्यपूजन, पाठपूजन ह्या सगळ्या गोष्टी ठरलेल्या असतात मंडळाच्या. तर त्या पिरियडपासून घेऊन तुम्हाला गणपती बाप्पा येऊन बसायच्या पिरियडपर्यंत किंवा मीडियाचा कॉल आहे तिथपर्यंत हे सेट्स पूर्ण करायचे असतात. सगळ्यात मोठा टाईमलाईनचा प्रेशर जे असतं त्या टाईमलाईनचं, त्यानंतर बजेटमध्ये बसवणं, सुंदरात सुंदर झालं पाहिजे, त्या बजेटमध्ये आलं पाहिजे. त्यानंतर एवढ्या मोठ्या प्रमाणात लेबर अरेंज करणं आणि खास करून आपण जे स्वप्न बघतोय किंवा आपल्याला जे दाखवायचं, कारण बघा कुठचाही कलाकार स्वतःची कलाकृती ही डाऊन करून दाखवू इच्छित नाही. तर प्रत्येक कलाकार बेस्ट ऑफ the best देण्याचाच प्रयत्न करतो. आणखीन मी त्याला काही अपवाद नाही आहे, तर त्याच्यामुळे माझाही हाच प्रयत्न असतो का जास्तीत जास्त चांगलं व्हावं. वेळेअभावी बऱ्याच ठिकाणी काही त्रुटी राहतातही, असं नाही कोणीच परफेक्ट नाही आहे. आणि जशा मोठ्या मोठ्या फिल्म पण पडतात, काही हिट होतात, काही पडतात. तर कधी कधी सजावटीचे पण जे प्लान केलेले असतात, जे स्वप्न बघितलेले असतात, ती उभी तर राहतात, पण ती कधी लोकांना फार आवडतात, कधी लोकांना ती नाही आवडत. जसं गेल्या वर्षी आम्ही रायगडचं इथे सेटअप लावला होता, तो प्रचंड हिट झाला होता, लोकांना फार आवडला होता. म्हणजे इथे आजपर्यंत केले ते गणेश गल्लीत चांगलंच झालेलं आहे. आता महाकालचं लावलं आहे, आता बघूया लोकांचा काय प्रतिसाद येतोय. आम्ही आमच्याकडनं परिपूर्ण करण्याचा सगळीकडे प्रयत्न करतो. आता दगडूशेठ हलवाई इथं जो लावला आहे सेटअप तो पूर्ण महाराष्ट्रामध्ये गाजतोय सध्या, कारण न भूतो न भविष्यता पहिल्यांदा 137 फुटाच्या हाईटवरती त्या सेटचा कळस गेलेला आहे. आणि तिथे आपण जटोलीचं एशियातले सर्वात उंच मंदिर आहे ते बनवलेलं आहे, जटोली मंदिर हिमाचल प्रदेशचं. आज तुम्ही मुंबई एअरपोर्टला बघाल तर तिथे पण शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या पाठीमागे जी फसाड उभी आहे ते आत्ता माझ्याकडे चालू होतं ते काम, म्हणजे मला वाटतं त्याला 3-4 वर्ष झाली. आधी बाबा महाराजांची मूर्ती एकांतात होती. तर आपण तेही म्हणजे तसंही काही असतं तर तेही कामं चालतात. आणि हे सगळं शिर्डी संस्थानाचे उत्सवाचे दोन्ही गेट असतात, तर ते द्वारकामाई मंडळाच्या बिहाफने तेही केलं जातं. बघा कसं आहे ना, तिथे प्रत्यक्ष जावं लागतं, तिथे जाऊन बघायला लागतं, कारण फोटोजवरती तुम्हाला तेवढ्या स्केल आणि तेवढ्या डिटेल्स कळत नाहीत. आणि सगळ्यात मोठी गोष्ट अशी आहे का, ज्या वास्तू उभ्या आहेत तिथे, त्या ज्या तुम्ही आता बनवता त्या प्रसिद्ध वास्तू आहेत, म्हणजे त्या वास्तू फार जुन्या आहेत, त्या फार प्राचीन काळापासून तिथे आहेत. तर त्यांच्यावरती प्रकृतीने केलेल्या ज्या किमया आहेत त्या किमया तेवढ्या डिटेलमध्ये तुम्ही जाऊ नाही शकत, आणि जोपर्यंत तुम्ही तेवढे त्याच्यावर जाऊ शकत नाही तोपर्यंत त्याच्यामध्ये तुम्हाला जिवंतपणा आणता येत नाही. बऱ्याच वेळेला असंही होतं की ती वास्तू फारच डॅमेज किंवा फार अशी असते आणि मग तुम्हाला ती बनवायची आहे, पण तुम्ही गणपतीजवळ सगळ्यांना काहीतरी चकाचौंध आणि चांगलं बघायचं आहे, पण अशा वेळेला तुम्ही असं काहीतरी तुटकं फुटकं बनवून हे करण्याचा प्रयत्न केला तर ते होणार नाही. तर तुम्हाला त्याच्यामध्ये व्हेरिएशन्स टाकावे लागतात, त्याच्यामध्ये डेकॉर करावा लागतो. आता मी तुम्हाला सांगतो, जोगेश्वरी इथे मेघवाडी नावाचं एक मंडळ आहे, त्यांचं वर्ष 60वं आहे. तर त्यांच्यासाठी आपण मुंबई क्रमांक 60, जोगेश्वरीचा मुंबई क्रमांक 60 आहे, तो वर्ष 60वा म्हणून मुंबई क्रमांक 60 हे आपण तिथे मांडणी करतो. तर तेव्हा तिथे आपण काय करतो, जोगेश्वरी स्टेशनचा सेट लावतो. पण जी जोगेश्वरीची गुंफा आहे ती सध्या फार खस्ता हालतमध्ये आहे, तिकडे कोणाचं तेवढं लक्ष नाही, कारण ती फार प्राचीन वास्तू आहे तिथे.
आता ती मांडायची आहे, पण ती मला तशी नाही मांडता येणार, कारण ती मांडली तर फक्त प्लेन भिंती आहेत आणि काही भंगलेल्या मूर्ती आहेत तिथे, तर ते तसं नाही करता येणार. मग त्याच्यामध्ये आपले व्हेरिएशन्स टाकायला लागणार आणि डिटेलिंगवरतीच सेटची खासियत असते. का तुम्ही किती डिटेल करता तेवढा तो सेट अट्रॅक्टिव्ह होणार आणि तेवढा तो सेट लोक अरे हुबेहूब केलं आहे. तर प्रयत्न तेच असतात की जेवढं जवळ जाता येईल तेवढं जवळ जायचं, पण खराब पण नाही वाटलं पाहिजे असं. It is depend on the scale. ते त्याच्या स्केलवरती आहे, त्याच्या कॅनव्हासवरती आहे, किती मोठा कॅनव्हास आहे, किती मोठा स्केल आहे, त्याच्यावरती डिपेंड आहे. आता जसं गणेश गल्लीसारखा सेटअप आहे तर ह्याची 20 ते 25 दिवस आधी डिझायनिंगवरती मेहनत करायला लागते आणि 1.25 ते 1.5 महिना हा सेटअप उभा करायला लागतो. मग त्याच्यानंतर टीम निवडायला लागतात पुढच्या. आता बघा 10 गणपतीची कामं चालू आहेत, तर 10 ठिकाणी 10 वेगळ्या टीम ठेवायला लागतात. असं नाही होणार की इकडची टीम तिकडे, तिकडची तिकडे, पण एक टीम फसली तर पुढचे सगळे सेट फसणार. त्याच्यामुळे प्रत्येक टीम आपली वेगळी आहे, तर प्रत्येक सेटची आणि प्रत्येक टीमची वेगळी अरेंजमेंट करून ठेवायला लागते. आणि कसं आहे, काही सेट असे आहेत जे 5 दिवसात पण उरकले जातात, काही सेट असे आहेत ज्यांना 1.25 महिना लागतो. जसं दगडूशेठचा आहे त्याला जवळजवळ मला वाटतं 45 दिवस, मला वाटतं 1.5-1.75 महिने झाले दगडूशेठच्या. असा प्रसंग फार पूर्वी आला होता. त्यानंतर मात्र ईश्वराच्या कृपेने तशी काही वेळ आली नाही. एके वेळेला असं झालं होतं की आम्ही संत गोरा कुंभार म्हणून मी चलचित्र पण त्या मध्यंतरी करायचो होतो. संत गोरा कुंभारांचं चलचित्र करत होतो मी. अंधेरीमध्येच एक मंडळ होतं त्यांचं, छोटंसं मंडळ होतं, पण त्यांनी मला बरंच काही शिकवलं. त्याच्यात झालं असं होतं की मी आता नावं नाही घेत, एका मूर्तिकारांकडनं त्यांची मूर्ती सांगितली होती आणि त्याचं मेकॅनिझम वगैरे सगळं रेडी केलं होतं. पण फायनली असं झालं की बाप्पाला यायला एक दिवस बाकी आहे आणि मूर्ती माझ्या हातात आली आणि तिचे 2 हात नाही आले. आता ती मूर्ती नाचवायची होती, ते चिखलामध्ये नाचतायत आणि ते मूल पायाखाली येतं वगैरे, असा तो पूर्ण सीन होता. तर शेवटी रातोरात घासून थर्माकोलचे हात बनवून ते त्याला लावले आणि मग मोटर पण मेकॅनिझम बनवूच नाही शकलं. मग खाली मुलांना बसवायला लागलं आणि मग ते पट्टे, स्टीलच्या पट्ट्या वगैरे घेऊन त्याला नाचवतायत. त्यात असं झालं की चिखल आहे, त्याच्यामुळे त्या चिखलाच्या इथे थोडासा ओलावा पाहिजे म्हणून स्प्रे करत होते, तर त्या स्प्रेचं पाणी लीक होऊन खाली गेलं, खालच्या कुठच्या तरी वायरना टच झालं, मग तिथे करंट यायला लागला, मग एक दिवस शो बंद. तर असे अनुभव फार येतात ह्या फील्डमध्ये. आणि तेव्हा माझ्या लक्षात आलं की आयुष्यात कुठचेही निर्णय घ्यायच्या आधी आपण काय करू शकतोय याचा पूर्ण अभ्यास केल्याशिवाय नको ते धंदे करायचे नाहीत. ते तिथून शिकलो. मग काही लोकांना आपल्या प्रतिकृती अतिशय आवडतात, काही लोकांना साधारण आवडतात, काही लोकांना वाटतं सो सो होतं यार, काही लोकांना वाटतं की जे का फालतूगिरी करून ठेवले. तर हे होतं आणि ह्या सगळ्याला फेस करावा लागतो.
आणि ते सगळ्यांच्याच बाबतीत होतं, मी काय एकटा नाही त्याच्यामध्ये. आणि कलाकाराच्या नशिबाला लागलं आहे, टाळ्यावरती जगतो तो आणि ते स्टेजवर, आणि आम्ही स्टेज बांधणारे, पडद्याच्या मागचे कलाकार. बघा आता गणेश गल्लीला एवढी प्रचंड गर्दी आहे का ते 5 मिनिटाचा किंवा 2 मिनिटाचा शो लोकांना उभं राहून दाखवू शकतच नाही. ही जी गर्दी वाढलेली आहे प्रचंड, आज मुंबईमध्ये उभं राहायला जागा नाही, ट्रॅफिक तुम्ही बघता. अशा परिस्थितीमध्ये चलचित्र करणं वगैरे गणेश गल्लीसारख्या मोठ्या मंडळांना शक्य नाही आहे, कारण त्यांना अशीच लाईन कशी संपेल या गोष्टीकडे त्यांचं जास्त लक्ष असतं. तुम्ही आता बघाल की सेटपेक्षा जास्त लोकांना कसं बाहेर न्यायचं, त्यांची सुरक्षा अतिमहत्त्वाची आहे. तर ह्या सगळ्या गोष्टींकडे त्यांना प्राधान्य द्यायला लागतं आणि लक्षपूर्वक बघावं लागतं. तर मला वाटतं मुंबईच्या गर्दीमुळे कदाचित चलचित्रावरती परिणाम झालेत आणि चलचित्र ही होतात छोट्या छोट्या मंडळांमध्ये आजही होत आहेत. तुम्ही जर उपनगरामध्ये गेलात तर उपनगरामध्ये तुम्हाला बऱ्याच ठिकाणी बघायला मिळतील, कारण ज्या मंडळांना गर्दी जमवायची आहे किंवा गर्दी असायला पाहिजे तिथे ते आवर्जून चलचित्र करतात, कारण मग लाईन थांबते, लोक उभी राहतात, उभे राहून आणि एन्जॉयही करतात. कारण ते अनुभव मी घेतलेले आहेत. मला वाटतं मी किमान किमान नाही म्हणाल तरी एक 15 ते 20 वर्ष मी चलचित्र केले आहे, ज्याच्यामध्ये मी एक कारगिलवरती शो केला होता. तर आमच्या तिकडचे भोसले साहेब ACP होते, ते बघायला आले होते आणि म्हणजे तेव्हा त्यांच्या डोळ्यात अश्रू आले होते आणि त्यांनी टाळ्या वाजवत उभे राहिले होते. हा फार पूर्वीचा अनुभव आहे माझा. तर म्हणजे चलचित्र एवढे हृदयस्पर्शी होऊ शकतात आणि मी त्यावेळेला सगळे ते तसे सामाजिक विषयांनाच घेऊन करायचो. म्हणजे अंजनीबाई गावित त्यांच्यावरती केलं होतं, परत कारगिलवरती केलं होतं, परत तुमचं मुंबई बॉम्बलास्टवर. तर अशा प्रकारचे चलचित्र केलेले आहे. त्याच्यामुळे मला माहिती आहे चलचित्राचं कसं आहे. पण चलचित्र म्हणजे फार मोठा विषय आहे, त्याच्यामध्ये बरेच डिपार्टमेंट येतात, बरेच मेकॅनिझम येतात, लाईट्स येतात, स्पेशल इफेक्ट्स येतात, ब्लास्ट हेम तेम, पुन्हा 8-10 माणसं तिथे गणपतीचे 10 दिवस बिझी होऊन जातात. कोविडनंतर एकंदरीतच लोकांचा दृष्टिकोनच बदललेला आहे आयुष्याकडे बघायला, असं मला तरी निश्चित वाटतं. आता ज्यांना झालं आहे, म्हणजे मी माझ्या दृष्टिकोनातून सांगतो, मी सगळ्यांचं नाही म्हणत. आणि गणेशोत्सव म्हणजे तुम्हाला सांगायचं तर आमच्यासारखे जे कला दिग्दर्शक किंवा डेकोरेटर किंवा मी मोठ्या मोठ्यांची नावं घेईन, माझ्या तर सगळे गाड्या वगैरे विकल्या गेल्या, माझं तर गोडाऊन विकलं, आम्हाला म्हणजे माझे तर 2 इंटरव्ह्यू पण आले होते की हे करायचं काय सगळं, कारण 2 वर्ष आमचं कसं असतं, एक बॅकअप घेऊन आम्ही जगतो, म्हणजे 20% बॅकअप आम्हाला ठेवायला लागतो आमच्या बँक अकाउंटमध्ये आणि मटेरियलमध्ये. पण गणेशोत्सव मंडळ हे तुम्हाला टप्प्याटप्प्याने पैसे देतात, 5%, 10%, 15% असे काय ते ठरतात, ते कोणी तुम्हाला पूर्ण पैसे देत नाहीत. आणि एक्सपेक्टेशन is 1 rupees, 15 पैसे दिले तरी एक्सपेक्टेशन 1 रुपयाचे आहे, पण ते सुरुवातीचे पैसे तुम्हाला स्वतःला लावावे लागतात. जर तेवढी कॅपॅसिटी नाही आहे तर तुम्ही काम नाही घेऊ शकत, आणि घेतलं तरी तुम्ही ते परिपूर्ण करून नाही देऊ शकत, तुम्ही अडकणार. तर ज्या गाड्या किंवा गोडाऊन वगैरे त्या ह्यांची भाडी आहेत, लाईटची बिलं आहेत, आपले जे कायमस्वरूपी कामं करतात, लोडिंग अनलोडिंग करणारे, आपली साफसफाई ठेवणारे, गोडाऊन सांभाळणारे, ड्रायव्हर्स आहेत, वॉचमेन्स आहेत, तर एक स्टाफ असतो आपला, ऑफिस स्टाफ आहे. ह्या सगळ्यांचे पेमेंट देणं <laughs> आणि ते 3 वर्ष 3 महिने 2 महिन्याचा बॅकअप आपण समजू शकतो. स्लॅक आला आणि गेलं तर 4 महिन्याचा, 2 वर्ष you can't survive. तर ते संपलं सगळं आणि त्याच्यानंतर पुन्हा एकदा विश्व उभं करावं लागलं. प्रचंड परिणाम झाले आमच्यावरती तर झाले. यातला सगळ्यात मोठा फरक असा आहे बघा, टेक्नॉलॉजीनी जे आहे ना या लोकांना आयुष्य सोपं करून दिलेलं आहे. स्ट्रगल वाढले कारण एक्सपेक्टेशन वाढले. आयुष्य सोपं करून दिलं पण एक्सपेक्टेशन त्याच्याबरोबरच वाढले. आता तुम्हाला सांगायचं झालं तर मी तुम्हाला सांगतो, आम्ही जे रेफरन्स जमवायचो त्यावेळेला, कारण लाईफ एवढं फास्ट नव्हतं, आम्हाला बुक्स आणायला लागायचे. आम्ही मोठे मोठे बुक्स चाळत बसायचो, अजंठा वेरूळ हा मग हे आहे ते. मी तुम्हाला अजून एक गोष्ट सांगतो, आम्ही गोवारीकरांचा नितीन देसाई, स्वर्गवासी नितीन देसाई कलाधीश, आम्ही सोबत होतो त्याच्यात. मी फॉरेन कंपनीकडनं होतो आणि ते स्वतः करत होते. प्रोजेक्टचं नाव होतं बुद्धा. आणि त्या प्रोजेक्टमध्ये झालं असं, बुद्धांच्या ह्याच्यावरती होतं ना, तर त्याचे रेफरन्सेस, तर ते फॉरेनर होत असल्यामुळे म्हणजे ते जी कंपनी होती तर त्यांचं असं होतं की फार डिटेलिंग आणखीन जवळ जायचं. तर मग शिलालेख हा एकमेव तुमच्याकडे पर्याय राहिला होता. मग आता हे शिलालेख कुठे आहेत, त्याच्यासाठी सगळे बुक्स गोळा केले होते आणि त्या बुक्समधनं शोधणं चालू होतं, काय होईल, काय मिळेल, कसे फोटोज मिळतील, हे मिळतील ते, म्हणजे अशा प्रकारचं त्यावेळेला होती टेक्नॉलॉजी, पण त्यांना तर तसं पाहिजे होतं. आज तुम्ही माती काम करताय, तुमच्याकडे तर आता प्रिंटरच आले, डायरेक्ट मॉडेल्स बनवायचे म्हणजे तुमच्या तर प्रिंटर मॉडेल्स बनवतात. त्यावेळेला तासन तास कंबर मोडत कलाकार बसायचे. आणि ते तुम्हाला एक अजून गोष्ट सांगतो, तुम्ही जर दादरला गेला असाल कधी पूर्वी, तुम्ही तर नाही पण तुमचे पालक वगैरे कधी गेले असेल तर त्यांना विचारा, तिथे रणजित रुपतारा स्टुडिओ होते आणि त्यांच्यासमोर हे जे तुमचे पोस्टर लागतात फिल्म्सचे, ते पोस्टर बनायचे. तर ते पोस्टर बनवणारे जे पेंटर होते, पॅचवर्क करणारे जे कलाकार होते, त्यांच्या दारात लाईन लागायची प्रोड्युसर्सची, कारण बॅनर मिळायचे तेवढे बॅनर बनवणार कोण. आणि नंतर त्याच कलाकार वडापावचे त्यांचे दिवस राहिले नव्हते, त्यांना वडापाव विकायचा मिळत नव्हता, तेवढी त्यांची हालत खराब झाली होती. आमच्या नटराज स्टुडिओमध्ये पण ही सिच्युएशन मी बघितली मी प्रत्यक्षात. डिजिटल मीडिया आला त्याच्यानंतर ते कलाकार थोडेसे हतबल झाले आणि आम्हाला वाटलं की इंडस्ट्री संपते की काय. आता जसं AI आल्यानंतर पुन्हा एकदा तो विषय आता यायला लागलाय. पण जर आपण वेळेबरोबर चाललो तर आपण निश्चितच सक्सेस होतो आणि वेळ ही बदलणारच आहे आणि बदलणार, तुमचे टूल्स बदलणार, तुमचे विचार बदलणार, टेक्नॉलॉजी बदलणार आणि तिच्याबरोबर चालायला लागेल. कारण तुम्ही हे समजू नका हे संपलं, त्याच्या मी नवीन पिढीला सांगतो, तुम्ही हे समजू नका हे सगळं संपलं, यांनी नवीन निर्मिती होणार आहे, याच्यातनं काहीतरी नवीन येणार आहे, चित्रपटाच्या पुढचं काहीतरी येईल, या डेकोरेशनच्या पुढचं काहीतरी येईल. बघा, बोथ थिंग्स आर सेम, पण टेन्शन बर्डन तिकडे जास्त आहे फिल्म इंडस्ट्रीचं. कारण फिल्म इंडस्ट्रीचं तुम्हाला अजून सांगायचं तर कसं आहे, प्रॉप्स नावाचा एक विषय आहे तिथं, सेट बरोबर आर्टिस्टच्या हातातले प्रॉप्स, ॲक्शन प्रॉप्स, काही झालं काही कंटिन्युटी आहे. आता तुम्ही माझा इंटरव्ह्यू घेता, जर का हा सीन आहे आणि समजा मी इथे बसलोय, हा ब्राऊन बेल्ट आहे आणि जर हे घड्याळ मी घरी विसरून आलो शूटच्या दिवशी, तर कल्याण त्या दिवशीचा पॅकअप आहे. त्याच्यानंतर डायरेक्टर आणखीन प्रोड्युसरचं करोडोचं जे नुकसान होईल त्याच्यावरनं तो जे लेफ्ट राईट होईल तो अजून वेगळा विषय आहे. त्याच्यामुळे ते बर्डन जास्त आहे. आव्हानात्मक हे आहे, हे आव्हानात्मक आहे, कारण या वेळेत बजेटमध्ये लोकांना आवडेल असं उभं करायचं आहे. रिस्क जास्त आहे आणि पब्लिक प्लेस आहे, त्याच्यामुळे इकडे मजबूतीकडे फार बघावं लागतं. कुठे काय डॅमेज नाही झालं पाहिजे, सगळीकडनं लोकांना सेफ्टीचा पण इथून पळायला जागा पाहिजे, तिथून निघायला फायर एक्झिट पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टीचं लक्ष ठेवून हे आव्हानात्मक जास्त आहे आणि ते बर्डन देणारं जास्त आहे. फार मोठा सेटअप लावला होता. जैन लोकांच्या एका मंदिराचं उद्घाटन होतं, तर त्याच्यासाठी प्रतिष्ठेचा एक सेट लावला होता. तो काही एकरात लावला होता, तो तुम्ही यूट्यूबवर बघू शकता. त्याची 111 फुटाची उंची आणि 250 एकरमध्ये सेट लागला होता. तो सेट माझ्या आयुष्याचा सगळ्यात मोठा सेट आहे. तसा आता रबने बना दी जोडीमध्ये प्रोडक्शन डिझायनर मी नव्हतो, पण तरी पण तो सेट मी उभा करून घेतला होता, जो तुमचा याचा लागला होता, अमृतसरचा पुरा सेटअप लागला होता. तर त्याचा पूर्ण सुपरविजन आणि माझ्याकडे होतं. मुनीष सफल होते त्याचे प्रोडक्शन डिझायनर. त्याचा अनुभव म्हणजे माझ्याकडे 43च दिवस होते आणि काही एकरमध्ये हा सेट लावायचा होता. तर मी मुंबईवरनं 8 कन्स्ट्रक्शन सुपरवायझर आणि मला वाटतं जवळजवळ काहीतरी 750 का 800 लोकांची टीम घेऊन गेलो होतो. आणि मुंबई, अहमदाबाद आणि तुमचं मुंबईमध्ये 4 ठिकाणी, अहमदाबादला आणि तुमचा कराडला आणि सुरतला, अशा 6 ठिकाणी कामं चालू होती. मटेरियल बनत होतं आणि तिथून येत होतं. ते फार आगळं वेगळं होतं, कारण ते कसं आहे, ते बाबूभाई भन्साली म्हणून आहे, ते इंडस्ट्रियलिस्ट आहेत. स्टॉक त्यांच्या पैशाने वरखाली होऊ शकतो, म्हणजे एवढी मोठी व्यक्ती आहे आणि त्यांना तो शब्द दिलेला होता. तर पण इन टाईम संपलं ते आणि thank God सगळ्यांना आवडलं खूप. म्हणजे पूर्ण आम्ही शरयू नदी बनवली, बाहेर मी 20-20 फुटाचे मोठे घोडे उभे केले होते. तर प्रचंड सेट होता तो आणि तो एक आनंद देणारा अनुभव होता. It's good. मला मिळालेली कौतुकाची थाप म्हणून तर मी तुम्हाला सांगेल तर ज्या वेळेला पहिल्यांदा माझ्या आईने, माझी आई फार माझी लाडकी, तर तिने जेव्हा एकदा मला टीव्हीवरती बघितलं असं आणि ती म्हणजे पटकन उठून बोलली, बघ माझा आम्या टीव्हीवरती आला. ती थाप जमिनीवर पाय असले पाहिजेत, कारण कॉम्पिटिशन ह्या फील्डमध्ये प्रचंड आहे. तर तुम्ही जेवढे नम्र राहाल, जेवढे लोकांशी प्रेमाने बोलाल, जेवढं आपल्या कामावर प्रेम कराल, जेवढी बघा घरात बसून ही कामं होणारी नाही आहेत, ही फील्डवरची कामं आहेत. तुम्हाला असं वाटलं का मी 40 माणसं ठेवल्यात आणि मी घरी बसेन आणि ऐश करेन, not possible. कोणीही काम करणार नाही, तुमचं काम लटकत राहणार, वाकडं तिकडं होणार, जे पाहिजे तसं नाही मिळणार. तुम्हाला तिथे स्वतःला वैयक्तिक जावंच लागणार आहे, तुम्हाला मेहनत करावी लागणार आहे, मार्केटचा अभ्यास करायला लागणार आहे, तुम्हाला टेक्नॉलॉजीशी निगडीत राहावं लागणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे का तुम्हाला आर्थिक नॉलेज असणं गरजेचं आहे. कसं बजेटमध्ये संपवायचं, मंडळांकडनं पैसे मिळतील नाही मिळतील याची शाश्वती तेवढी नसेल तर तुम्ही काम बरोबर करून नाही दिलं किंवा तुम्ही बरोबर केलं त्यांना आवडलं नाही तर अशाला तुमचे पैसे बुडवूही शकतात.
आणि मी तर तुम्हाला सांगेन का मेहनतीचं हे सगळं फळ आहे. मेहनत करावी लागेल, मेहनत करावी लागेल. तुम्हाला जर आयुष्यात यशस्वी व्हायचं आहे तर नजर तुमची चौकनी असली पाहिजे एकदम, आणि तुमच्या कामावर तुमचं प्रेम असलं पाहिजे. कुठचाही पॉईंट सोडायचा नाही की हे झालं हे जाऊन देणार असं नाही. मार्केटमध्ये फिरताना तुम्हाला एखादी छत्री जरी दिसली, तिचा कपडा बघितला तर ती छत्री आहे म्हणून सोडून नाही द्यायचा. हा कपडा दुसरीकडे वापरला जाईल का? असा तुमचा जेव्हा खोलवर जाणारा दृष्टिकोन असेल तर तुम्ही निश्चित कारण मार्केटमध्ये तुम्ही नवीन एखादी टेक्नॉलॉजी घेऊन येणार. आता तुम्ही बघता मी फक्त POP बंद झाल्यानंतर ज्या गुंफा वगैरे सेट लागतात, मी त्याला तुमची कॅनव्हासची ताडपत्री वापरतो. कॅनव्हासची ताडपत्री वाकडी तिकडी करायची, स्टॅपल गन मारायचं, पेंट मारायचं आणि त्याला गुंफेचा लुक आणायचा. परत ताडपत्री काढली म्हणजे काय पर्यावरणाची हानी होत नाही. तर ह्या सगळ्या गोष्टी टेक्नॉलॉजी शोधल्या पाहिजेत, कसं काय करता येईल, कशातला मार्ग काय काढता येईल, नक्की सक्सेस होणार. तुम्ही काय वेगळं केलं तर लोक तुमच्या मागे येणारच आहेत, तुम्हाला शाबासकी मिळणार आहे.
तर हे होते Aman Vidhate. त्यांच्या दृष्टीतलं हे कला दिग्दर्शन आज आपण जाणून घेतलं. कलेचं बदलत गेलेलं रूप कसं होतं त्याचा अनुभवही आपण आज जाणून घेतला. याविषयी तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अशाच नवनवीन एपिसोडसाठी गोष्ट असामान्यांची पाहत राहा. नव्या माहितीसह आपण भेटूयात पुढच्या भागात.